नमस्कार. भोलेनाथच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही महादेवाचरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत की जीवनात सुख समृद्धीसाठी श्रावणी सोमवारी कोणते उपाय करावे. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारचे वेगवेगळे महत्त्व आहे, तर ते आपण जाणून घेऊयात की श्रावणी सोमवारी कोणता उपाय करायला पाहिजे. भगवान भोलेनाथ हे नावाप्रमाणे साधे भोळे आहे. भगवान शंकर भक्ताच्या पूजेने लवकर प्रसन्न होतात. त्यांना प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजेची आवश्यकता नाही. श्रावण सोमवारी साधा जलाभिषेक किंवा बेलपत्र वाहिले तरी भगवान शंकर प्रसन्न होतात. सध्या श्रावण महिना सुरू असल्याने सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावण सोमवारी भगवान शंकराच्या पूजेसह काही उपाय केल्यास जीवनात सुख समृद्धी येते. चला तर ते उपाय कोणते आहेत ते जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. सोमवारी खालीलपैकी कोणतेही एक उपाय तुम्ही करू शकता, जमेल तेव्हा, पण शक्यतो सोमवारीच हे उपाय करावेत. चला तर पाहूयात. कुंडलीतील ग्रहदोष दूर करण्यासाठी सोमवारी कोणत्याही शिवमंदिरात जा. शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण करावे. पाच ते सात सोमवारपर्यंत हा उपाय करावा. यामुळे कुंडलीतील ग्रहदोष दूर होतो आणि मान्यता आहे. यासह मनातील सर्व इच्छा देखील या उपायामुळे पूर्ण होतात अशी मान्यता आहे. रुद्राक्ष अर्पण करा. वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असल्यास किंवा लग्न जुळण्यास बाधा येत असेल तर सोमवारी गौरी शंकर रुद्राक्ष भगवान शंकराच्या मंदिरात अर्पण करावे. यासह मनातील इच्छा भगवान शंकराकडे व्यक्त करावी. या रंगाचे कपडे घाला. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी सोमवारी सफेद, हिरवे, पिवळे, लाल किंवा आकाशी रंगाचे कपडे घालून पूजा करावी. असे केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात. भगवान शंकराची पूजा करता वेळेस काळा रंग हा वर्ज्य करावा. तांदूळ अर्पण करा. सोमवारी भगवान शंकराला अक्षता म्हणजे तांदूळ अर्पण करा. लक्षात असू द्या की तांदूळ हे तुटलेले नसावेत. अखंड तांदूळ अर्पण करावा. बेलपत्र. भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी चंदन, बेलपत्र, धोतराचे फूल आणि गंगाजल अर्पण करा. यामुळे भगवान शंकराची कृपा लाभेल. शिवरक्षा स्तोत्र. तुमच्या जीवनात आर्थिक संकट येत असेल तर सोमवारी शिवरक्षा स्तोत्राचे पठण करा. यामुळे भगवान शंकर भक्तांवर कृपा करतात. तांदूळ आणि तीळ. बऱ्याचदा पितृदोषामुळे आर्थिक समस्येचा सामना करावा लागतो. या समस्यापासून सुटका मिळवण्यासाठी सोमवारी कच्चे तांदूळ काळ्या तिळामध्ये मिक्स मिसळून दान करा. हा उपाय केल्याने आर्थिक चणचण दूर होते.